राज्य सरकारच्या शिक्षण धोरणाविरोधात कोल्हापुरात शिक्षक आणि संस्थाचालक आक्रमक झालेत. जुनी पेन्शन योजना लागू करावी, अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्प्याचं अनुदान द्यावं आणि पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया रद्द करावी या प्रमुख मागण्यांसाठी जिल्ह्यातील सर्व शाळा शुक्रवार 11 जुलै रोजी बंद ठेवण्यात येणार आहेत. यासोबतच दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चाही काढण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या शिक्षणविषयक निर्णयांविरोधात शिक्षक संघटना आणि संस्थाचालक पुन्हा एकवटली आहेत. 15 मार्च 2024 रोजी झालेला संच मान्यता आदेश तत्काळ रद्द करावा, पवित्र पोर्टलद्वारे होणारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी भरती बंद करावी आणि शाळांना जुन्या पद्धतीनं भरती अधिकार बहाल करावेत या मुख्य मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा शुक्रवार 11 जुलै रोजी बंद राहणार आहेत. शैक्षणिक व्यासपीठ, मुख्याध्यापक संघ आणि संस्थाचालक संघ यांच्या संयुक्त बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड यांनी पत्रकार परिषदेत यासंदर्भात माहिती दिली आहे. शासन निर्णयानुसार 20 पटीहून कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये शिक्षक मंजूर केले नसल्यानं अनेक शाळा बंद होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागणार असून अनेक शिक्षक अतिरिक्त होतील अशी भीती शिक्षक संघटनांनी व्यक्त केली आहे. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सभेत रूपांतरित होणार आहे. या पत्रकार परिषदेला शिक्षक नेते दादा लाड, मुख्याध्यापक संघाचे राहुल पवार, RY Patil, संस्थाचालक संघाचे शारंगधर देशमुख, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कौस्तुभ गावडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.